माण तालुक्यातील तोंडले गावात मल्हारी मार्तंड प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आहे. यावेळी शेकडो ग्रामस्थांनी भंडाराची उधळण करत खंडोबा, म्हाळसा, बाणाई देवी या मूर्तींची भव्य ग्रामप्रदक्षिणा घातली. तोंडले गावातील समस्त ग्रामस्थांनी आपल्या परिश्रमातून या मंदिराची निर्मिती केली. तोंडले ग्रामपंचायत सदस्य श्री जयवंत एकनाथ खरात यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विनायक खरात, बाळासाहेब खरात, उत्तम खरात यांनी केले. राजू खरात, महानंद खरात, शिवाजी खरात, रघुनाथ खरात, बापू खरात यांनी केले. बलराज भोसले, जगन्नाथ जाधव, विनोद चव्हाण, किसन जाधव, बबन बळीप, प्रकाश बळीप, रमेश सत्रे, योगेश खरात, सुधीर खरात यांनी आयोजन केले. या कार्यक्रमावेळी गजनृत्य व विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. संध्याकाळी जागरण गोंधळण घालण्यात आला. आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आपल्या परिसरातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.